विचार करून व्हिडिओ करत जा, नाहीतर तुझ्यावर गुन्हा दाखल होतो आणि तो मी करणार. कळलं का?
जे घडायला नको पाहिजे होतं ते आज अखेर शेवटी घडलंच. आपण एक prank call केला होता परभणीच्या police जोडीवरती. तर त्या जोडीचं नाव आहे अस्मिता सूर्यवंशी. तर त्या ताईवरती मी prank call केला होता. ताई खूप रागावलेले आहेत आणि त्या रागाच्या भरात ताई माझ्यावरती पोलीस कंप्लेंट करणार आहेत, बघून घ्या.
आज हाय हॅलो नमस्कार म्हणण्याचा बिलकुलही माझा मूड नाही, कारण की हा मूड घालवणारा एकमेव तो मुलगा आहे. म्हणजे त्याला एवढं सुद्धा कळायला नाही समोरची व्यक्ती कोण आहे काय नाही, म्हणजे आपण बोलतो का कोणाशी बोलतो. त्यांनी माझं डोकं फार जाम करून टाकलं, माझ्या तळपायाच्या आग मस्तकाला गेलेली आहे. एवढी हिंमत झाली पोरांची आजकाल की चक्क तुम्ही कॉल कर, म्हणजे सर्वसामान्य स्त्रियांना तर कॉल करतातच करतात, चक्क जनतेची सेवा करणाऱ्या पोलिसांना सुद्धा कॉल करायले. आणि एवढंच नाही तर चक्क कॉल करून काय काय बोलला तो, ते पाहण्यासाठी तुम्ही पुढचा व्हिडिओ पहा माझा. मी ती रेकॉर्डिंग केलेली आहे त्याची, म्हणजे त्याचा जो व्हिडिओ आहे तो रेकॉर्ड केलेला आहे आणि तो तुम्हाला पाहण्यासाठी टाकलेला आहे. आणि असा म्हणजे त्याचा जेव्हा मला कॉल आलता तेव्हा असं माझं डोकं जाम झालतं, तळपायाची आग मस्तकाला झालती. म्हटलं याच्यावर आता गुन्हा दाखल करणार.
तर मॅडम पोलीस कंप्लेंट करू नका माझ्यावरती, मला माफ करा. आणि मी तुमचा व्हिडिओ बघितला, मला काय याची काय कल्पना नव्हती, नोटिफिकेशन पडलं, व्हिडिओ बघितला मी. व्हिडिओ बघत असताना मला इतकी भीती वाटली व्हिडिओ बघून, अरे रे रे, काय सांगायचाच विषय नाही. मी चारदा बाथरूमला गेलो, दोनदा पाणी पिलो, तेव्हा माझं शरीर तंदुरुस्त झालं. म्हणजे इतकं मला धक्का बसला होता, काय सांगायचा, खूप भिलो मी. आजपर्यंत माझी अशी अवस्था कधीच झालेली नव्हती prank call करत असताना, पण आज माझी अवस्था अशी झाली. तर माझी काही चुकी असेल मला माफ करून टाकावं. prank call केलता मी, तर prank call करू नये. आजपासून मला काहीतरी तुमच्या त्या व्हिडिओमधनं घेण्यासारखं भेटलं, कारण तुम्ही माझ्यावरती पोलीस कंप्लेंट करणार नाहीत हे मला पण माहिती आहे. पण भविष्यात एक वेळ अशी येणार आहे, कोणी ना कोणी माझ्या विरोधात कंप्लेंट करायला उभं राहणार आहे. तुम्ही त्या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांकेतिक भाषेतून समजावून सांगितलं, तो व्हिडिओ बघून माझ्या लक्षात आलं, बाबा ताई आपल्यावरती पोलीस कंप्लेंट करणार नाहीत, पण भविष्यात दुसरं कोणीतरी आपल्यावरती पोलीस कंप्लेंट करणार आहे, हे माझ्या तातडीनं लक्षात आलं ते व्हिडिओ बघितल्यानंतर. कारण तुम्ही खूप हुशार आहात, तुम्हाला माहिती आहे याच्याबरोबर काय होऊ शकतं, कुठं काय होऊ शकतं. तर तुम्ही डायरेक्टली न सांगता इनडायरेक्टली तुम्ही व्हिडिओद्वारे सांगितलेलं आहे. सतर्क राहा, सावध राहा.
तर मी सावध राहतो मॅडम. धन्यवाद तुमचं मनापासनं.
म्हणजे एवढी हिंमत करू शकतात कोणी? तुम्हाला कळायला पाहिजे कोणाला बोलता तुम्ही, काय बोलतात, कशाला बोलता. तू आता शब्दामध्ये तुला मी सांगणार नाही, तू नीट राहा आणि नीट व्हिडिओ कर तुझे, पण असं दुसऱ्यांना परेशान करायचं नाही. तुझे व्हिडिओ आहेत तू कर ना, दुसऱ्यांना कॉल कशाला करतो रे? आणि म्हणे prank call, कशाचा prank call तुझा? म्हणजे लोकांना कामधंदे नाहीत का तुझा prank call उचलीत बसायला? अरे एखादा अटॅक बिटॅक येऊन मरल बिचार, आमच्यासारखे तर सोडून दे, पण एखाद्या शेतात काम करणारे वगैरे तू बऱ्याच बऱ्याच जणांना prank call करतोस.
मॅडम तुमचं बरोबर आहे, मी prank call करतो. prank call ऐकून कोणाला धक्का बसेल, कोणाला झटका येईल, कोणाला हार्ट अटॅक येईल, हे साहजिकच आहे बरं का. कारण मी थोडा आता सतर्क झालो, कोणाला कसं फसवायचं, जास्त फसवागिरी करायची ना आता prank call मध्ये. तर नॅचरल थोडं थोडं आपण prank call करायचा. आणि माझे पहिलेपासूनच नॅचरल prank call आहेत. मी असा एकदम मोठा धक्का कोणाला देत नाही बरं का, कारण मला पण त्याचीच भीती होती, कोणाला तर धक्का बसेल आपण काहीतरी करायला गेल्यानंतर, त्याचा जिम्मेदार कोण, असंच मला सुद्धा वाटत होतं. म्हणून मी जास्त prank call हार्ड करत नव्हतो, नॅचरल एकदम करण्याचा प्रयत्न करत होतो. तर माझ्या मनातलंच तुम्ही आज करेक्ट बोलला.
कोण जिम्मेदार राहील? साध्या भोळ्या माणसांना फ्लिपकार्टवाला आहे, इकडला आहे, तिकडला आहे, मटन द्या, अंडे द्या, कानू द्या, बायनू द्या, सगळं तुझ्या व्हिडिओमध्ये हेच असतं. म्हणजे तू एक कलाकार आहेस का काय आहेस? लोकांना फसवणार आहेस? विचार करून व्हिडिओ करत जा, नाहीतर तुझ्यावर गुन्हा दाखल होतो आणि तो मी करणार, कळलं का?
मॅडम सॉरी ना राव, तुमचं मन दुखावलं असं मला वाटलं नव्हतं. मी prank call केला मोकळ्या मनानं, आनंदानं. प्रँक म्हणजे फसवणे, मजा करणे, मस्ती करणे, खोडी करणे, वेगवेगळे कपडे घालणे, शृंगार करून फसवणे, प्रँकचा असा अर्थ होतो. तर माझ्या प्रँकमुळं तुम्ही हर्ट होचाल, तुमच्या मनाला त्रास होईल असं मला वाटलं नव्हतं बरं का. भविष्यात पण मी त्याचा विचार केला नव्हता. तर त्याच्याबद्दल मला सॉरी मागायची आहे तुमची आणि तुम्हाला माफी मागायची आहे. तर मॅडम सॉरी, prank call आपले असतात बरं का, आपला कंटेंटच आहे. तर त्या prank कॉलमध्ये मी महिलांना पुरुषांना कॉल करतो. तर त्या prank कॉलमध्ये मी कोणाला शिवीघाळ करत नाही किंवा कोणाची पर्सनल लाईफ उकलून काढत नाही. मी फक्त त्यांच्याशी बोलतो, कुठला तर छोटासा हिकाला तिकाला कंटेंट घेऊन बोलतो आणि त्या कंटेंटमुळं कोणाचं मन दुखल अशा आमचा हेतू नसते बरं का. आमच्या प्रँकचा हेतू फक्त मनोरंजन करण्याचा आहे, त्याच्यामुळं आम्ही prank call करत असतो.
मानलं तुला, खूप मोठा कलाकार आहेस तू आणि खरंच तुझ्या कलेची जेवढी प्रशंसा करावं तेवढी कमीच आहे. एकच नंबर भावा, असे छान छान व्हिडिओ कर आणि असा prank call बिलकुल करायचा नाही. तर आपला व्हिडिओ कसा वाटला? आवडलाच जर असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी police जोडीला सबस्क्राईब करा आणि police जोडीसोबत नंदू मोरेंना पण सर सबस्क्राईब करून टाका, कारण त्यांचे व्हिडिओ छान असतात. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
मला असं वाटलं नव्हतं तुम्ही पण माझ्यावरती प्रँक करचाल किंवा मला इतका मोठा धक्का द्याचाल. तर तुमचा सुरुवातीला व्हिडिओ बघितल्यानंतर मी इतकं भिलो होतो, माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी गळालं होतं. तुम्हाला काय सांगायचं माझं कंडिशन. पण परत मी लास्टचा व्हिडिओ बघितला किंवा लास्टचा पॉईंट बघितला तर त्यामध्ये तुम्हाला पण माझे prank call आवडतात आणि त्या प्रँक कॉलबद्दल तुम्ही शब्बासकी दिलेली आहे, बेस्ट ऑफ लक दिलेला आहे मला. आणि करा म्हणला तुम्ही तसे prank call. तर मॅडम तुमचं मनापासून आभार बरं का, तुम्ही आपलं म्हणणं समजून घेतलं. तर मला सुरुवातीला तुमचा व्हिडिओ बघून वाटला आत्ता नंदू मोरे गेला झेलमध्ये, नंदू मोरेचा आता काहीच खरं नाही, समजा आता बोऱ्या बिस्तरा गुंडाळून चार भिंतीच्या आत जाऊन बसावं लागतंय असं मला वाटलं होतं. पण सॉरी, तुम्ही पोलीस आहात आणि तुमचं खूप मन निर्मळ आहे, चांगलं आहे, तुम्ही महान आहात, तुमचे विचार पण चांगले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही काय पोलीस कंप्लेंट माझ्यावरती करू शकणार नाही. एका सर्वसाधारण मुलावरती पोलीस कंप्लेंट करून तुम्हाला काहीच भेटणार नाही बरं का. तुम्ही तेवढं मला समजून घेऊ शकता, कारण तुम्ही समाजाची सेवा करता, समाजांना प्रॉब्लेम प्रॉब्लेममधनं बाहेर काढता. मग तुम्ही मला प्रॉब्लेममध्ये का टाकचाल? सुरुवातीला मला वाटलं होतं तुम्ही प्रॉब्लेममध्ये टाकणार, पण लास्ट जेव्हा बघितला ना त्यावेळेस मला आनंद झाला आणि कुठंतरी माझं भिलेलं मन हलकं झालं तो व्हिडिओ पाहून. तर मॅडम धन्यवाद राव, तुम्ही मला बेस्ट ऑफ लक दिलं, शबासकीची थाप मारली, एका कलाकाराचं कौतुक केलं, त्याबद्दल मला खूप भारी वाटतंय बरं का, एकदम हॅप्पी वाटतंय, आनंद झालाय मला. तर तुमचं पण मनापासनं धन्यवाद मॅडम, धन्यवाद, धन्यवाद.